नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण टी ई टी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीची एक्झाम आहे, तर त्याचसाठी अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील तीस प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी करणार आहोत. पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आजचा हा सेशन महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत आहोत. मित्रांनो, टी ई टी एक्झामसाठी जो महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरचे जवळपास पंधरा व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळते, ते पण व्हिडिओज तुम्हाला पाहायचं आहे. त्याच्यामध्ये पण महत्त्वाचेच प्रश्न आपण घेतलेले आहेत. ओके, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न पहा, मुलांचे वय, अनुभव व आवडीनिवडीप्रमाणे शिक्षण देणे हा कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय अ, वैयक्तिक विभिन्नता. ओके, या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, तर प्रत्येक मुलाची क्षमता, गती, आवड वेगवेगळी असल्याने शिक्षण वैयक्तिक विभिन्नतेनुसार त्यांना द्यायला पाहिजे. ओके, त्यांची क्षमता, गती आणि आवडीनिवडी वेगवेगळी असल्यामुळे तर शिक्षण जे आहे तर वैयक्तिक विभिन्नतेनुसार द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा पहा, ऑब्झर्वेशन मेथड म्हणजे काय? ऑब्झर्वेशन मेथड म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, वर्तनाचे प्रत्यक्ष निरीक्षण करून निष्कर्ष काढणे म्हणजेच ऑब्झर्वेशन मेथड होय. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, निरीक्षण पद्धतीत शिक्षक विद्यार्थ्यांचे वर्तन नैसर्गिक परिस्थितीमध्ये पाहतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय दिलेला आहे, लेटन्सी पिरियड हा विकासाचा कोणी टप्पा मांडला? ओके, विकासाचा टप्पा कोणी मांडला? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सिगमंड फ्राईड. पर्याय अ आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, फ्राईडच्या लैंगिक विकासाचा सिद्धांत यालाच लेटन्सी पिरियड म्हणणार, हा बालपणातील शांत टप्पा असा मानला जातो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, आपल्याला सुपरफास्ट या ठिकाणी सराव करायचा आहे. पियर ग्रुप मुलाच्या विकासात कोणत्या क्षेत्रात महत्त्वाचा असतो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, सामाजिक विकास. या ठिकाणी पियर ग्रुप मुलाच्या विकासाचा हा एक महत्त्वाचा क्षेत्र आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, समवयस्क गटातून मुलाला सहकार्य, स्पर्धा आणि सामाजिक नियम शिकायला या पासून मिळतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय दिलेला आहे, लर्निंग बाय इमिटेशन, अनुकरणाने शिकणे हा कोणत्या सिद्धांताशी निगडीत आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, सामाजिक शिक शिकणन शिकन सिद्धांत. ओके, म्हणजेच या ठिकाणी सामाजिक शिक्षण सिद्धांत असं पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, मुलं बघून व अनुकरण करून वर्तन शिकतात हे बंडुराच्या सोशल लर्निंग थेअरीशी संबंधित आहे. ओके, सामाजिक शिक्षण सिद्धांत म्हणजे सोशल लर्निंग थिअरी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा पहा काय दिलेला आहे. मुलाची आत्मसंकल्पना, यालाच सेल्फ कन्सेप्ट म्हण कन्सेप्ट म्हणायचं आहे, सर्वाधिक कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? मुलांची जी आत्मसंकल्पना आहे ही कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, पालक आणि शिक्षकांची जी प्रतिक्रिया याच्यावरती त्यांचा सेल्फ कन्सेप्ट काय होतो तर यावरती अवलंबून असतो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. मुलाचे आत्ममूल्य व आत्मविश्वास त्याला मिळणाऱ्या स्वीकारांवर अवलंबून असतो. ओके, पहा पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या क्लासची या ठिकाणी तुम्हाला अपडेट मिळत जाईल. आणि सोबतच मित्रांनो डेली बेसिसवरती टी ई टी एक्झामसाठी जो महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरची आपण व्हिडिओज अपलोड करत आहोत. या ठिकाणी आपल्याला फ्रीमध्ये सराव करायला मिळत आहे. तर तीस प्रश्नांचा आपण डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. ओके, तुम्हाला जर या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण P D P D F provide करत असतो, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कम्युलेटिव्ह रेकॉर्ड कार्डचा उपयोग काय मोजण्यासाठी होतो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीचा नोंदवही. ओके, पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा, कम्युलेटिव्ह रेकॉर्ड कार्डमध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक, सामाजिक व मानसिक प्रगतीची नोंद ठेवली जाते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा पहा काय दिलेला आहे. ग्रोथ आणि डेव्हलपमेंट यांचे यांमध्ये मुख्य फरक काय आहे? पहा, ग्रोथ आणि डेव्हलपमेंट यामध्ये मुख्य फरक काय आहे? तर आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो. ग्रोथ हे मोजता येते पण डेव्हलपमेंट हे गुणात्मक आहे, तर त्यामुळे ते काय मोजता येत नाही. ओके, ग्रोथ ही मोजता येते, डेव्हलपमेंट गुणात्मक आहे, त्यामुळे ते काय मोजता येत नाही. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, ग्रोथ म्हणजे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे उंची, वजन, वाढ, तर डेव्हलपमेंट म्हणजे संपूर्ण व्यक्तिमत्व विकास. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न असा आहे, प्लेवे मेथड शिक्षण पद्धतीत कोणी मांडली? प्लेवे मेथड ही शिक्षण पद्धती कोणी मांडली? तर पर्याय अ फ्रॉबेल यांनी हे मांडलेली आहे. लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, फ्रॉबेल खेळातून शिक्षण घेणे हे बालशिक्षणासाठी सर्वोत्तम माध्यम मानले जाते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा पहा, डायनॅमिक लर्नर म्हणजे कोण?
डायनामिक लर्नर म्हणजे पर्याय ब मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जो प्रत्यक्ष कृतीतून शिकतो यालाच म्हणायचं आहे डायनामिक लर्नर. डायनामिक लर्नर हे प्रत्यक्ष कृतीतून अनुभव घेऊन शिकतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न अकरावा, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय? फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे पर्याय ब पहा, शिकण्याच्या प्रक्रियेदरम्यान घेतलेले मूल्यमापन. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर लक्ष वेधून सुधारणा करण्यासाठी केली जाते, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न बारावा पहा, लर्निंग डिसेबिलिटी शैक्षणिक अडचण यामध्ये यांचे उदाहरण कोणते आहे असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, डिस्लेक्सिया. ओके, हे डिसेबिलिटीवरती एक तरी प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो, लक्षात ठेवा. लर्निंग डिसेबिलिटी म्हणजेच डिस्लेक्सिया, ठीक आहे, शैक्षणिक अडचण. प्रश्नामध्ये पहा या ठिकाणी स्पष्टीकरणात दिलेलं आहे, डिस्लेक्सिया ही वाचनात अडचण येणारी शैक्षणिक अपंगता आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेरावा पहा काय दिलेला आहे, मॉरल डेव्हलपमेंटचा अभ्यास कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केला? मॉरल डेव्हलपमेंटचा अभ्यास या ठिकाणी कोणत्या शास्त्रज्ञाने केला असा केलेला आहे प्रश्न आपल्याला. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, लॉरेन्स कोहलबर्ग यांनी मॉरल डेव्हलपमेंटचा अभ्यास केलेला आहे. त्यांनी याच्यामध्ये कोहलबर्गने नैतिक विकासाचे तीन स्तर आणि सहा टप्पे सांगितलेले आहे. आता पहा, तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मॉरल डेव्हलपमेंटचा मराठीत अर्थ काय होतो, तर नैतिक विकास होतो. त्यांनी त्यांचे तीन स्तर आणि सहा टप्पे त्याच्यामध्ये विभागून सांगितलेले आहे, स्पष्टीकरणासह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न चौदावा पहा, डायग्नोस्टिक टेस्टचा उपयोग कशासाठी होतो? डायग्नोस्टिक टेस्टचा उपयोग हे विद्यार्थ्यांच्या कमकुवत भागांचा शोध घेण्यासाठी केला जातो. ओके, डायग्नोस्टिक स्टेट्सचा सॉरी टेस्टचा. तर डायग्नोस्टिक टेस्ट शिकण्यात झालेल्या चुका ओळखण्यासाठी घेतली जाते, जी झालेली चूक आहे ती ओळखण्यासाठी डायग्नोस्टिक टेस्ट ही घेतली जाते. त्याच्यानंतर लर्निंग प्लॅन टू म्हणजे काय, तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, शिकण्यात तात्पुरती स्थिरता येणे. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, म्हणजे काही काळ शिकण्यात प्रगती न होण्याची जी अवस्था असते त्याला आपल्याला म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, ओपन एंडेड क्वेश्चन म्हणजे काय? ओपन एंडेड क्वेश्चन म्हणजे काय यावरती पण प्रश्न येतो. Close ended question, open ended question लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय ड मध्ये पाहायला मिळतो, विद्यार्थ्याच्या विचारांना वाव देणारे प्रश्न म्हणजेच ओपन एंडेड क्वेश्चन लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, खुले प्रश्न विद्यार्थ्यांना स्वतंत्र विचार व व्यक्त होण्यास काय करतात तर ते प्रोत्साहन देतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा पहा काय दिलेला आहे, रेमेडियल टीचिंगचा मुख्य हेतू काय आहे? तर रेमेडियल टीचिंगचा मुख्य हेतू आहे मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना मदत करणे, म्हणजेच रेमेडियल टीचिंगचा हे मुख्य हेतू आहे, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, रेमेडियल टीचिंग म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिकण्यात अडचणीवर उपाययोजना करणे, यालाच रेमेडियल टीचिंग असे म्हणायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न अठरावा पहा, बॅकवर्ड चाइल्ड म्हणजे कोण, म्हणजे बॅकवर्ड चाइल्ड याला म्हणजे कोण असते आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, जो शैक्षणिकदृष्ट्या सरासरीपेक्षा मागे राहतो किंवा मागे आहे त्यांनाच बॅकवर्ड चाइल्ड असे म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, म्हणजे विद्यार्थ्यांची जी शिकण्याची गती आहे ती सामान्य विद्यार्थ्यांपेक्षा कशी आहे तर कमी आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपण या ठिकाणी आपले पॉईंट क्लिअर करत आहोत. पुढचा प्रश्न, इन्क्लुसिव्ह एज्युकेशन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. इन्क्लुसिव्ह एज्युकेशनचाच मराठीमध्ये अर्थ लक्ष लक्षात ठेवा, समावेशी शिक्षण. ओके, यालाच इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणायचं आहे. चा मुख्य उद्देश काय आहे? इन्क्लुसिव्ह एज्युकेशनचा जो मुख्य उद्देश आहे याचा या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळतो पर्याय अ मध्ये, सर्व विद्यार्थ्यांना एकाच वातावरणात शिकण्याची जी संधी मिळते किंवा संधी देणे यालाच इन्क्लुसिव्ह एज्युकेशन असं म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणजे सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना एकत्र शिकण्याची संधी देणे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न विसावा पहा, लर्निंग स्टाईलचा अर्थ काय आहे? तर या लर्निंग स्टाईलचा अर्थ आपल्याला या ठिकाणी उत्तरामध्ये क पहा पर्याय तीनमध्ये दिलेला आहे. शिकण्याची जी वैयक्तिक पद्धत आहे याला असं लर्निंग स्टाईल म्हणायचं आहे. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची, वेगवेगळ्या मुलांची शिकण्याची जी पद्धत असते ती वेगवेगळी असते, म्हणजे वैयक्तिक या ठिकाणी पद्धत आपण असं म्हणू शकतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची जी शैली असते ती वेगवेगळी असते. कोणी ऐकून शिकतो, कोणी पाहून शिकतो आणि कोणी कृतीतून शिकतो. ओके, लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. नंतर प्रश्न एकविसावा पहा, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट इम्पॉर्टंट प्रश्न आहे. संज्ञानात्मक विकास हा जो सिद्धांत आहे हा कोणी मांडला? कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचा सिद्धांत किंवा विकास हे कोणी मांडला संज्ञानात्मक विकासाचा? तर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे पर्याय ब, जीन प्याजे यांनी कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचा सिद्धांत मांडलेला आहे. मग वायगोस्कीने कोणता सिद्धांत मांडलेला आहे? तर सामाजिक विकासाचा. Okay, socio cultural language. कोहलबर्गनी आपण आताच बघितलं मॉरल डेव्हलपमेंट, यालाच नैतिक विकास म्हणायचा आहे. ओके, हे तिन्ही शास्त्रज्ञ या लक्षात ठेवायचं आहे. यावरती प्रश्न हमखास परीक्षेला विचारला जातो. ओके, जीन प्याजे यांनी मुलांना बौद्धिक विकासांची टप्प्याटप्प्याने त्यांचा विकास होतो हे सांगणारा म्हणजेच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी यांनी मांडलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा काय दिलेला आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला चालना देणे ही कोणत्या प्रकारची शिकवणी आहे असं म्हटलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी, विश्लेषणाधारित. ओके, विश्लेषणाधारित आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. विचारशक्तीला चालना देणारे अध्यापन हे विश्लेषण आधारित म्हणजे ॲनालिटिकल टीचिंग. काय ॲनालिटिकल टीचिंग यालाच विश्लेषणाधारित म्हणायचं आहे. हे या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट पाहायला मिळते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न तेविसावा, विद्यार्थ्याच्या शिकण्यावर सर्वात जास्त परिणाम करणारा घटक कोणता? तर विद्यार्थ्याच्या शिकण्यावर सर्वात जास्त घट परिणाम करणारा घटक म्हणजे विद्यार्थ्यांचे वातावरण. ओके, त्यांचं एन्व्हायरमेंट कसं आहे त्यावरतून विद्यार्थ्यांचा जो शिक शैक्षणिक विकास आहे तो यावर अवलंबून असतो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, घर, शाळा आणि समाज या वातावरणात विद्यार्थ्यांच्या शिकण्यावर सर्वाधिक प्रभाव पडतो. ओके, या तीन गोष्टीवरच विद्यार्थ्यांचा सर्वाधिक प्रभाव पडतो शिकण्यावर. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांच्या आवडी क्षमतानुसार शिक्षण देणे याला काय म्हणतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क मध्ये वैयक्तिक विभिन्नतेचा आदर करणे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, प्रत्येक विद्यार्थी वेगळ्या क्षमतांचा असतो म्हणून शिक्षकांनी वैयक्तिक फरक लक्षात घेऊन शिक्षण देणे हे आवश्यक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे, विद्यार्थ्यांच्या शिकण्यात बक्षीस म्हणजेच रिवार्ड देणे ही कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, ऑपरंट कंडिशनिंग हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, बी एफ स्किनर यांनी ऑपरंट कंडिशनिंग हा सिद्धांत बक्षीस व दंड या माध्यमातून शिकण्यावर परिणाम होतो असे सांगितले आहे. ओके, अशा पद्धतीने पंचवीस पैकी किती प्रश्नांचे उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे मित्रांनो. अशाच पद्धतीने जर तुम्हाला दररोज शिकायचे असतील आणि फ्रीमध्ये आपण डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला कुठलाही चार्ज द्यायची आवश्यकता नाही. आणि आपण या ठिकाणी जे I am P प्रश्न इम्पॉर्टंट आहे, आपले बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत आहेत. ओके, आणि फक्त पंधरा मिनटं आपल्याला वेळ द्यायचा आहे. पंधरा मिनटात आपण या ठिकाणी कन्सेप्ट क्लिअर करतोय आणि सोबतच आपली जी संकल्पना आहे ती पण या ठिकाणी काय होते तर क्लिअर होते. ठीक आहे, त्यासाठी नेहमी जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करतो ते पूर्ण व्हिडिओज बघत चला आणि आपल्याला या ठिकाणी तीस प्रश्नांचा सराव आपल्या या चॅनलवरती करायला मिळत आहेत. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जे जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, त्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. आणि यापूर्वीचे व्हिडिओज पण आपण अपलोड केलेले आहे, ते पण पाहायचे आहे, ते पण महत्त्वाचे आहे. जवळपास पंधरा ते व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड झालेले आहे. ठीक आहे, ते व्हिडिओ पण बघत चला आणि डेली बेसिसवरती व्हिडिओज पाहायचा आहे. सराव हे अतिशय महत्त्वाचा आहे आणि कमी वेळेत आपण जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता पुढच्या सेशनमध्ये आपल्याला एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे कल आणि आवड हे जे आहे मित्रांनो, यावरती आपण याची संकल्पना क्लिअर करणार आहोत, सोबतच हे याच्यावरचे पॉईंट क्लिअर करणार आहोत आणि त्यावरती विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी जवळपास पंधरा जवळपास प्रश्न आपण घेणार आहोत. ठीक आहे, तो पण व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.